माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे आमचे शिक्षण परिषद, त्यामुळं मी सकाळी शाळा अकरा वाजे सॉरी बारा वाजेपर्यंत पूर्ण करून दुपारी साडेबारा ते सव्वा पाच या वेळेमध्ये शिक्षण परिषदेला जाणार आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओत एक गंमत दाखवणार आहे. ती म्हणजे मी काल आमच्या इकडे नागपंचमीला मेपटं आणि कटकं असा प्रकार असतो. म्हणजे कटकं म्हणजे ही फळं असतात आणि मेपटं म्हणजे काय असतं ते आता आपण बघूया. त्याआधी आपण कटकं काय प्रकार असतो तर पाहूया. चला. त्यात काय
आहे हो.
हे कितीला माप?
तीसला आहे.
थांबा बघूया.
घ्या मावशी, आता झालं एवढी.
झाले तर आता म्हणून मी लावले.
नाही, मी नाही घेणार.
मग काय करू?
बघूया की कसं
बघायला बाई, बघा की. आली कटका कटका कटका.
याला म्हणतात मेपटं. मेपटं म्हणजे हे याच्यापासून तयार केले बघा. बांबू असतो पातळ, त्याच्यापासून हे घरातच बनवलेलं आहे. हे असं होल आरपार आणि इकडं थोडासा कागद घालतात किंवा काही घालतात. आणि हे न ह्याच्या नागपंचमीला उडवतात. हे ह्याच्यात घातलं जातं आणि ह्याची ठसणीची बंदुकीसारखं एकदम ह्याचं काम असतं. तर कसं उडवतात ते बघूया आपण. हे अशा प्रकारे ह्याच्यात पाला घालतात आणि एक ह्याच्यात वस्तू घालतात. कटकं नावाचं एक आणखी एक ह्याच्यात एक फळ असतं जंगलात मिळणारं, ते पण वापरतात आणि याचा आवाज करतात. तर कसं वापरतात ते बघूया. पाय माग बंदुकीसारखा बार भरला जातो, बार पानांचा.
पाला पुढं आला.
आले एका अशा ठिकाणी जिथं पूर्ण खेडेगाव आहे आणि मला गाडी लावायला इतकी सुंदर जागा दिली. मी दाखवते माझी गाडी. इथं मी माझी गाडी लावली. इथं मस्तपैकी कोट अडकवला आहे.
हे बघा असं ठिकाण. आणि इथं गाडी लावली तर चालेल का? तर म्हणे बिनधास्त लावा, तुम्हाला कोणीच काय म्हणणार नाही. तर अशा एरियात मी आले आणि इथं ह्या ठिकाणी उभा राहिले. हवा हवा नाही का पाऊस नाही, मस्तच. तिकडून एंट्री केली आणि बिनधास्त इथं गाडी लावली. ही शेती, ही वैरण वगैरे इथं ठेवली त्यांनी. खेड्यातली अशी घरं. खूपच निसर्ग सौंदर्याने नटलेला असा आमचा शाहूवाडी तालुका, नवे कोल्हापूर जिल्हा, निसर्गाचं भरभरून दान असणारा असा आमचा हा जिल्हा. आता मी व्हिडिओ इथं बनवते तर पाठीमागं मोरांचा आवाज येतोय, मोर ओरडतायत. किती छान वातावरण. आणि पाऊस तर विचारायलाच नको, पाऊस इथं नेहमीच असतो. पावसाळ्याचं पुरेपूर अगदी म्हणजे हातचं न राखता पडून घेतो. समोर डोंगर, ऐकला आवाज? आणि हा समोरचा डोंगर. हे छोटंसं गाव, इथं आमची आज मीटिंग आहे. डोंगर.